एक प्रश्न फक्त मला आपल्या सर्वांनाच विचारायचा आहे की सध्याचं जे शासनाचं धोरण आहे की त्यामध्ये लॉटरी पद्धत सुरू आहे वैयक्तिक लाभासाठी. मला आपल्याला विचारायचं आहे, लॉटरी पद्धत चालू ठेवायची की बंद करायची? आणि फर्स्ट कम फर्स्ट सर्व चालेल? शेवटी आम्हाला दोनच ऑप्शन आहेत, एक तर फर्स्ट कम फर्स्ट सर्व किंवा 50% लॉटरी पद्धत, 50% फर्स्ट कम फर्स्ट सर्व. या दोन्ही तिन्हीपैकी मला एक कुठली तरी पद्धत सांगा ज्या शासनाला निर्णय घेता येईल. आम्ही आता लॉटरी पद्धत बंद करण्याच्या मार्गावर आहोतच. लॉटरी पद्धत इथून गेल्यावर हाऊसमध्ये ह्यावेळेस मी घोषणा करणार आहे की लॉटरी पद्धत बंद करण्यात आली म्हणून. त्यामुळे लॉटरी पद्धत बंद करून फर्स्ट कम फर्स्ट सर्वची आपण या ठिकाणी भूमिका घेऊ.
सर, यामध्ये निधीची तुम्ही तरतूद करा, थोडा जास्त निधी द्या.
ते तो विषय नंतरचा आहे. पहिली गोष्ट आपल्याला योजनेमध्ये सुटसुटीतपणा कसा आणायचा आहे त्या संदर्भातली चर्चा आहे. तर त्या संदर्भामध्ये फर्स्ट कम फर्स्ट सर्वला आम्ही 15 दिवसाची मुदत देऊ. 15 दिवसामध्ये त्याने कागदपत्र सबमिट केले तर ठीक आहे, त्याने 15 दिवसात कागदपत्र सबमिट नाही केले आम्ही त्याच्या खालच्या नंबराला या ठिकाणी प्रायोरिटी देऊ. चालेल का?
हो सर, हो.
ठीक आहे, ओके, डन. आणि दुसरं या ताई.